अ, भोकरदन नगर परिषदच्या केंद्र क्रमांक आठ ऑब्लिक दोनच्या मतदार केंद्रावरती आपण आहोत. आपल्यासोबत केंद्र प- चे आज जे अ, जबाबदारी आहे, अ, केंद्राचे जे प्रमुख आहेत त्यांच्याकडून आपण जाऊ. सर, काय सांगसाल, या ठिकाणी जे मतदार आहे, अ, कसं मतदान या ठिकाणी होतंय, मतदारांचा कसा प्रतिसाद मिळतोय, वरिष्ठांचे काय मार्गदर्शन आहे, कशा सूचनांचं तुम्ही या ठिकाणी पालन करून ह्या ही मतदान प्रक्रिया पार पाडताय?
अ, मतदान प्रक्रिया अतिशय शांततेत आणि सुव्यवस्थित चालू आहे.
बर.
या ठिकाणी आमचे जे वरिष्ठ आहेत, जे निवडणूक निर्णय अधिकारी असतील किंवा इतर तांत्रिक आमचे सहाय्यक असतील, त्यांचं अतिशय उत्कृष्ट मार्गदर्शन आहे आणि वेळोवेळी आम्हाला मदत होते.
बर.
त्याचप्रमाणे मतदारांनाही अतिशय उत्साहपूर्वक वातावरणात मतदान करता येत आहे. तुम्ही जर बघत असाल, त्या ठिकाणी रांगोळी वगैरे काढून आम्ही मतदारांचं सकाळी सर्व केंद्र अध्यक्षांनी स्वागत केलं आहे आणि मतदारांना, जे वृद्ध मतदार असतील त्यांना प्रथम प्रेफरन्स, अंध अपंग असतील त्यांना प्रथम प्रेफरन्स, व्यवस्थित मतदान प्रक्रिया चालू आहे. आज अ, म्हणजे या ठिकाणी अकरा वाजेला आमच्याकडं एकवीस पॉईंट अडुसष्ट टक्के मतदान झाले. यामध्ये स- महिला ज्या आहे त्या महिला सत्तर आणि पुरुष नव्वद अशा प्रकारे एकूण एकशे साठ मतदान झाले आहे आणि अतिशय शांततेत आणि सुव्यवस्थित अ, रित्या या ठिकाणी मतदान प्रक्रिया चालू आहे. तर मी पुन्हा एकदा मतदारांचे धन्यवाद करतो की त्यांनी अतिशय सुव्यवस्थित मतदान केलेलं आहे, शांततेत मतदान चालू आहे आणि सर्व प्रक्रिया ही अतिशय शांततेत चालू आहे.
सकाळी कुठल्या तरी मतदार केंद्रावरती मतदान जे यंत्र आहे ते बंद पडल्याचं देखील?
नाही नाही बंद नव्हतं पडलं. ते सुरुवातीलाच प्रेस एरर एक येत एक हा प्रेस एरर येत होता, पण काही नाही, पाच मिनिटातच सगळी टीम आली आणि त्यांनी ते अं, दोन्ही बी यू आम्हाला चेंज करून लगेच दिले.
आपल्या इथं झालं होतं का? किती टक्के मतदान झालं सर?
नाही, आता सध्या आमच्याकडे एकवीस पॉईंट अडुसष्ट टक्के मतदान.
आपण जर पाहिलं तर हे होते या केंद्राचे केंद्र अध्यक्ष. यांनी सांगितलं जे येणारे जे मतदार आहे या मतदारांचा अं, मतदान केंद्राच्या मार्फत सत्कार करण्यासाठी या ठिकाणी रांगोळी देखील काढण्यात आलेली आहे आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली व्यवस्थितरित्या ही मतदान प्रक्रिया पार पडतीये. यामध्ये एकवीस टक्के एवढं मतदान आतापर्यंत झाल्याचं देखील यांनी यावेळेस सांगितलं आहे. तर पोलिसांचा देखील या ठिकाणी तगडा असा बंदोबस्त पाहायला आपल्याला मिळतोय आणि त्यांच्या अ, ब- बंदोबस्तामध्ये ही मतदान प्रक्रिया पार पडतीये. विशेष सांगायचं झालं तर शहरातील अ, महिला आणि पुरुष अ, जेमतेम सगळ्यांनी सारखाच मतदानाला या ठिकाणी प्रतिसाद दिल्याचा देखील या ठिकाणी आतापर्यंत तरी दिसतंय. आणि सकाळी अ, थोडासा तांत्रिक जो पर- अ, अडचण आली होती ती पाच मिनिटामध्ये जे यंत्रामध्ये ताळ- अडचण आली होती ती अडचण तात्काळ यंत्रसामुग्रीच्या ज्या टेक्निशियन होते त्यांनी अ, तयार करून अ, मतदान प्रक्रिया परत सुरळीत केल्याचं देखील या ठिकाणी केंद्र अध्यक्षांनी सांगितलेलं आहे.